Hello, good morning. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगच्या रेसिपीमध्ये. आपण आज करणार आहोत हरभऱ्याची भाजी. हरभरे आम्ही रात्री भिजवून घेतलेले आहेत. 7 ते 8 तास भिजल्यानंतर थोडेसे चांगले बघा मऊ झालेले आहेत. त्याला आम्ही आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन पुन्हा शिजवून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकणार आहोत चव येण्यासाठी शिजताना. त्यानंतर पाणी टाकणार आहोत. त्यानंतर कुकरचे झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. यासाठी आपण साहित्य काय काय घेतलं आहे बघा. टमॅटो, कोथिंबीर, कांदा, खोबरं, आलं, लसूण. तर हे खोबरं, कांदा आणि टमॅटो आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर ह्या सगळं मिश्रण आपण ची पेस्ट करून घेणार आहोत. खोबरं भाजून घेतले, आता आपण याची पेस्ट करणार आहोत. पहा, आपण कांदा आणि टमॅटो पण भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर माझी आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट झालेली आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. घरचा कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद, आता टमाट्याची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर पूर्ण मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान मसाला परतून झालेला आहे. आता त्यात मी आपले हे शिजवलेले हरभरे टाकणार आहे. त्याचं पाणी जे आपण त्याचंच घालणार आहोत. त्यामुळे भाजीला एक छान टेस्ट येणार आहे आपल्या. चांगली छान उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर 10-15 मिनटं शिजायला ठेवायचे आहेत.